दहावीच्या निकालात पुण्याच्या लेकीचा डंका पाहायला मिळाला. रावी नामजोशीला शंभर टक्के गुण मिळाले. रावीवर पालकांचं शाळेकडून आता कौतुकाचा वर्षाव होतोय. दहावीच्या परीक्षेमध्ये पुण्याच्या रावी नामजोशीनं चमकदार कामगिरी केली. रावीला दहावीमध्ये शंभर टक्के गुण मिळाले. तिच्या यशाचं आता सर्वत्र कौतुक होत आहे. दरम्यान रावी नामजोशी आणि तिच्या पालकांशी संवाद साधला आमचे प्रतिनिधी निलेश खरमरे यांनी.
आज दहावीचा निकाल लागला आहे आणि पुण्यातल्या रावी जी आहे विद्यार्थिनी, तिला तब्बल शंभर पैकी शंभर गुण मिळालेले आहेत. आपल्या सोबत आहे रावी, काय सांगशील, शंभर टक्के मिळाले आहेत तुला गुण?
याची अपेक्षा नव्हती की शंभर टक्के पडतील. छान चांगले मार्क मिळतील असं वाटत होतं, शंभर टक्क्यांची अपेक्षा नव्हती, त्याच्यामुळे छान वाटलं. निकाल बघितल्या बघितल्या मज्जा आली.
कुठला विषय तुला अवघड वाटत होता?
कुठलाच नाही,
म्हणजे सगळ्या विषयाची पूर्णपणे तयारी झाली होती तुझी?
कुठलाही विषय ऑप्शनला टाकला नव्हता, टाकावा असं वाटलं पण नव्हता कधी. त्यामुळे असा कुठला विषय नाही की जो मला अवघड वाटतो आणि ज्याचा अभ्यास करायला मी घाबरते.
पेपरच्या दिवशी काय अनुभव होता?
पेपरला जायच्या आधी म्हणजे कॉन्फिडन्स होता की अभ्यास झालाय, आता आपण जाऊन तिथे आपले जे काही हंड्रेड पर्सेंट द्यायचे ते आपण देऊन येणार.
याच्यामध्ये तुझ्या आवडीचा विषय कुठला होता?
संस्कृत.
हिला यशा पाठीमागे तिच्या आई वडिलांचा पण मोठा सहभाग आहे. कसं तुम्ही मुलीचा अभ्यास करून घेतला?
नाही, त्यांच्या मुलीच्या अभ्यासाकडे मी फारसं लक्ष दिलं नाही, कारण तिला अभ्यास करायची स्वतःला आवड आहे. तिची शाळा चांगली आहे, शिक्षक चांगले आहेत आणि तिच्या आईने तिचा अभ्यास जो काही तिला सपोर्ट करायचा आहे तो केला आहे. तिला कुठलाही क्लास नव्हता, त्यामुळे तसं काही तिच्यावर प्रेशर न टाकणे, कसली अपेक्षा न ठेवणे, एवढंच पालकांचं खरं म्हणजे काम असतं. फार काही अपेक्षा ठेवण्यात अर्थ नसतो.
तिला स्वतःला आवड आहे अभ्यासाची, त्यामुळे ती चिकाटीने सातत्यानं अभ्यास करत होती. जिथे थोडा कंटाळा येतो किंवा काही अडतं तेवढी फक्त मदत मी करत राहिले. तिच्या काही मैत्रिणी आणि ती असा ते छोटा एक अभ्यास गटासारखंही त्या करत होत्या, त्यातनं पण त्यांचं थोडंसं शेअरिंग होत होतं. आणि मुख्यतः शाळेमधनं सुद्धा खूप चांगली तयारी करून घेतली गेली.
व्हिडिओ जर्नलिस्ट नितीन सांडोसह निलेश खरमरे, झी मीडिया, Pune.